मित्रांनो, तुम्हाला माहीत असेलच की भारतीय क्रिकेट संघात महाराष्ट्राचे खेळाडू क्रिकेट खेळतात. आज आपण असे खेळाडू पाहूयात जे महाराष्ट्राबाहेरील असून पण अतिशय छान मराठी बोलतात. मित्रांनो, सुरुवात करूया आपल्या लाडक्या भारतीय कॅप्टन रोहित शर्मापासून. त्याची मातृभाषा तेलुगू आहे. त्याची मराठी आपण ऐकूया.
सर, मी आता विचार करायला सोडून टाकलंय. आता काय विचार करत नाही मी बॅटिंगबद्दल. फक्त जे प्रोसेस, जे मोमेंट असतं ते मो ते मोमेंटमध्ये मी राहायला प्रयत्न करतो, कारण की जे आधी झालंय, जे होणार ते आपण कंट्रोल नाही करू शकत. जे प्रेझेंटमध्ये जे आता चालू आहे ते ते आपण जास्त विचार करायला पाहिजे. आणि मला पण आता मागे काय झालं, पुढे काय होणार ते त्याच्यामध्ये मला अधि अजिबात इंटरेस्ट नाही आहे. प्रोसेसमध्ये इंटरेस्ट आहे, करंट सिच्युएशनमध्ये इंटरेस्ट आहे आणि मी त्या सिनारिओमध्ये राहायला मी बघतो.
भारताचा मिस्टर थ्री सिक्स्टी म्हणून ओळखला जाणाऱ्या सूर्यकुमार यादव हा मूळचा गाझियाबादचा आहे. त्याची मराठी ऐका.
तुमचा तर क्वेश्चन पाहिजे.
सूर्या, इंटरनॅशनल मॅच होती, ॲग्रीड, पण जेव्हा असे बॉलर्स असतात की ज्यांच्याकडे अनुभव कमी असतो, लांबनं पळत येतात, हळू टाकतात, स्किल थोडंसं कमी असतं, यांच्या विरुद्ध खेळणं कधी कधी थोडंसं उलटं अवघड पडतं का?
थोडं थोडं पडतं, कारण कसं काय, आम्ही एवढे वन ट्वेंटी वन ट्वेंटी फायचे पेसचे बॉलर्स खेळत नाही. नेटमध्ये पण जिकडे पण नेट बॉलर्स येतात किंवा आपले बॉलर्स आहेत, ते लोक one thirty five, one forty, one forty five always click करत असतात. तर थोडी थोडीफार चॅलेंज असते. पण सर, तुम्ही इंटरनॅशनल गेम खेळताय, तुम्हाला ते ॲडजस्टमेंट तर करावं लागेल.
क्लच प्लेअर म्हणून ओळख असलेल्या हार्दिक पांड्या मूळचा गुजराती आहे आणि तो सुद्धा मराठीत बोलतो.
काय बनताय, सगळं बरं का? नाही नाही, आमची मुंबई.
भाई का वो वाला, भाई का कौन सा मराठी पता है जो
कसा काय?
खूप खूप छान.
गोवा
ए, कसा काय पूछतो काय तू सांग काय.
एकदम
सगळं बरं आहे. इथे धूप खूप आहे, गरमी तो आह, काय सांगू तुम्हाला. मी मराठी शिकणार आता. बॉम्बेमध्ये कोई बी मिळणार तो मराठीमध्ये गोष्टी करा आता.
बर
सगळं येतं मला, कळतं पण आता, पण प्रॅक्टिस पण इथं जाते काय.
चांगलं प्रॅक्टिस चालली आहे.
माझा टीचर आहे.
हार्दिक पांड्या मराठी शिकतोय.
हो.
भारताचे मुख्य प्रशिक्षक राहुल द्रविड हे मूळचे मध्य प्रदेशचे आहेत आणि त्यांची मराठी खूपच सुरेख आहे.
मराठी समजणार नाही लोकांना. अंडरस्टँड, ठीक आहे, चला. माझी मराठी माहिती नाही, पण ठीक आहे. <laughs> अ, नाही, अ, म्हणजे ह्या हा या ग्राउंडमध्ये एक if we look, म्हणजे पाहण्याची अशी गोष्ट आहे की सिक्सेस खूप लागतात. त्यांच्या टीममध्ये पण त्यांनी चौदा सिक्सेस मारले, आम्ही बारा मारले. आणि ॲक्च्युली या ग्राउंडवर सिक्सेस खूप लागतात, तर तुम्ही गेमच्या बाहेर कधी नसाल.
केरळचा श्रेयस अय्यर सुद्धा मराठीत बोलतो.
मी असा विचार नाही केला की माझा ऑपॉर्च्युनिटी सुटला, मला ऑपॉर्च्युनिटी भेटला नाही असा मी विचार करतो. कारण मला असं वाटलं की मी जरी मला इंजरी झाला होता टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये, पण मी चांगल्या शेपमध्ये होता आणि अंडर नाईन्टीनमध्ये पण I was in a good frame of mind. पण आता हे ऑपॉर्च्युनिटी भेटला मला टेस्ट मॅचमध्ये आणि फर्स्ट मॅचमध्येच मी स्कोर केला शंभर. ते फिलिंग वेगळंच आहे, एकदम एक्सप्रेस करू शकत नाही.
बिहारचा असलेला पृथ्वी शॉ कशी मराठी बोलतो ते पहा.
त्याचा तुला कसा फायदा होतो?
अ, जेव्हा मी खेळत होतो, अ, अजिंक्य राणे सर जेव्हा पण असतात बॅटिंगसाठी की रोहित सर असतात, तेव्हा खूप you know experience भेटतं त्यांच्याबरोबर बॅटिंग करताना. अ, कसे खेळतात. जेव्हा आता खेळत होतो रणजी ट्रॉफीमध्ये ओडिसाबरोबर अज अजू सर होते, तर अ, खूप काही you know त्या त्यांनी सांगितलं, खूप काही पॉईंट्स दिले अ, आणि एक चांगलं कॉन्फिडन्स भेटतो जेव्हा तुम्ही खेळतात असे मोठे प्लेयर्सबरोबर.